नमस्कार मंडळी, मी पूनम आपल्या सर्वांचं माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. नवरात्रीचा उपवास नाही केला तरी देखील चालेल, मात्र पाळायचे आहेत फक्त हे 7 नियम की ज्यामुळे संपूर्ण व्रत हे केलेलं 100% फळ हे मिळतच मिळतं. देवी आई प्रसन्न होते, मुलाबाळांना सुख समाधान लाभायला सुरुवात होते, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. अभ्यासामध्ये असो किंवा एखादा व्यवसाय मुलांनी टाकलेला असो, प्रत्येक कामामध्ये त्यांना यश, मान, सन्मान, कीर्ती मिळायला सुरुवात होते. सौभाग्यवतींचं जे सौभाग्य आहे ते अखंड राहण्यासाठी सुद्धा मदत होते. असे कोणते नियम आहेत की जे आपल्याला पाळायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर माहिती आवडली, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर नक्कीच आपलं चॅनेल सबस्क्राईब करा आणि भरपूर जणींना शेअर करा की ज्यामुळे त्यांनी जर हे उपाय केले, त्यांनी जर हे नियम पाळले तर त्यांचं 10% पुण्य हे तुमच्या खात्यामध्ये नक्कीच जमा होतं. तर पहिली गोष्ट तर आपल्याला या 7 दिवसामध्ये घरात अतिशय शांततेचं वातावरण निर्माण हे करायचं आहे. कोणत्याही प्रकारचा कलह घरामध्ये घडू नये याची आवर्जून काळजी घ्यायची आहे. घरामध्ये खरं जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. एकमेकांशी खरं बोलावं. 9 दिवस अजिबात कुणाचीही निंदा नालस्ती करू नये. एखादा दुश्मन जरी असेल तुमचा, एखादा शत्रू जरी असेल तर त्याचं सुद्धा वाईट चिंतायचं नाही. पूर्णपणे आपली जी आत्मा आहे, आपलं जे मन आहे ते पूर्णपणे देवी आईच्या, लक्ष्मी आईच्या, दुर्गा देवीच्या चरणी हे लीन करायचं आहे. आपल्याला या 9 दिवसांमध्ये जास्तीत जास्त सेंधव मिठाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर स्वच्छता, अतिशय जास्त स्वच्छता पाळण्याची गरज आहे. तुम्ही पहा, ऐकलं असेल बऱ्याच ठिकाणी आणि हे खरं देखील आहे की ज्या ठिकाणी स्वच्छता असते लक्ष्मी त्याच ठिकाणी वास करते. पूर्वी बघा बायका म्हणायच्या, म्हणजे प्रत्येक सणाला त्या आपल्या भिंतींना पोत्यारा जायचा, भुईसारा ओढायच्या, म्हणजे शेणकाला ओढायच्या. आता फरशी आलेली आहे, सिमेंटची घरं झालेली आहेत, भिंती आलेल्या आहेत कलरच्या, त्याच्यामुळे हे शक्य नाही. मात्र जेवढं जास्त जमेल तेवढं जास्त झाडाझूड आणि स्वच्छता पुसापुशी ही करायची आहे की ज्यामुळे घरातील अस्वच्छ जे वातावरण आहे ते पूर्णपणे नाहीसं होतं. घर हे सात्विक होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर घरामध्ये कोणत्याही प्रकारचं अभक्ष्यभक्षण करायचं नाही. जसं की मांसाहार या 9 दिवसांमध्ये तुम्ही उपवास करत नसाल, तुमची मुलं देखील उपवास करत नसतील, बाहेर जाऊन जरी खात असतील तरी हे पूर्णपणे वर्जित करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतं की सासू सासरे घट बसवतात, त्यामुळे सुना वगैरे बसवत नाहीत. मग ज्या घट बसवत नाहीत त्या कोणता नियम देखील पाळत नाहीत. तर असं करायचं नाही. असं केल्यामुळे खूप मोठा दोष लागतो. आई भगवतीची अवहेलना केलेल्याचं पाप हे आपल्या मस्तकी चढतं आणि त्यामुळेच आपली कामं होण्यासाठी दिरंगाई लागते. तर मुलांना देखील सात्विक आहार द्यायचा आहे, आपण देखील सात्विक आहाराचंच भोजन करायचं आहे. दूधजन्य पदार्थ तुम्ही जास्त खाऊ शकता, भाज्या खायच्या आहेत, फळे खायचे आहेत, मात्र मांसाहार हे पूर्णपणे टाळायचं आहे. अपशब्द हे आपण अजिबात तोंडातून काढायचे नाहीत. मुलांसाठी सुद्धा अजिबात या 9 दिवसांमध्ये कोणताही अपशब्द वापरायचा नाही. अतिशय संयम आपल्या मनावरती आणि आपल्या जिभेवरती ठेवायचा आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त ध्यान करायचं आहे. या काळामध्ये तुमची जी कुलदेवी असेल तिच्या नावाचं नामस्मरण करायचं आहे, जप करायचं आहे. अष्टमीच्या दिवशी तुम्ही एकतर कन्यापूजन करू शकता किंवा सुवासिनी बायका कमीत कमी एक तरी लेडीज किंवा जास्तीत जास्त 9 अशा प्रकारे तुम्ही घरी बोलवून त्यांची ओटी भरा, त्यांना गोडधोड खायला घाला. जर त्यांचा उपवास असेल तर अशा वेळी तुम्ही त्यांना दूध देऊ शकता, फळे देऊ शकता. यामुळे देखील तुमच्या खात्यामध्ये अतिशय पुण्याचा साठा होण्यासाठी मदतही होत असते. त्याचबरोबर या 9 दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ एकदा तरी करावा. जास्तीत जास्त 9 पाठ करावे. काही कारणास्तव नाही जमले तर एक पाठ तरी नक्कीच करावा. तो देखील करायला जमणार नसेल तर कमीत कमी ऐकावा. सिद्ध कुंजिका स्तोत्र जे आहे ते देखील ऐकावं किंवा म्हणावं. देवीच्या समोर शांततेत बसायचं आहे आपल्या देवघरासमोर आणि हे स्तोत्र म्हणायचं आहे. बऱ्याच जणींच्या घरी देवघर अजून देखील नाही, कारण ज्या बाहेर राहतात त्या मुली शक्यतो देवावरती आजकालची पिढी कशी आहे, एखादं विश्वास ठेवतं एखादं ठेवत नाही. तर ज्यांच्या घरी देव नसतील कृपा करून त्यांनी कमीत कमी आपल्या कुलदेवी देवीचा आणि कुलदैवताचा आणि गणपती बाप्पांची तरी मूर्ती एक छोटीशी आणि या दोन्ही फोटो किंवा मग मूर्त्या किंवा टाक तुम्ही ठेवू शकता की ज्यामुळे तुमची देखील सेवा ही देवाच्या चरणी रुजू होते. आयुष्यामध्ये गुरु असणं खूप गरजेचं आहे. कोणताही करा मात्र गुरु नक्की करा. आमचे गुरु स्वामी महाराज आहेत, तुम्ही कोणत्याही, मी असं म्हणणार नाही आमचे गुरु स्वामी महाराज आहेत तर तुम्ही देखील स्वामी महाराजांनाच गुरु माना, असं अजिबात अट्टहास मी करणार नाही. तुमची ज्या देवावरती श्रद्धा असेल, गणपती बाप्पांना तुम्ही मानू शकता, महादेवांना मानू शकता, तुम्ही दत्त महाराजांना गुरु मानू शकता. तुमची इच्छा, ज्या कोणत्या देवाला तुम्ही जास्त म्हणजे तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही त्यांना गुरु मानू शकता. किंवा एखाद्या व्यक्तीला देखील जे संत महात्मा आहेत जसं की आपले गुरु माऊली त्यांना देखील तुम्ही गुरु मानू शकता. जशी तुमची इच्छा, जसं तुमचं मन समजेल तसा तुम्ही गुरु मानावा. गुरु आपल्याला मार्गदर्शन चांगला करतो आणि ज्याच्या आयुष्यामध्ये गुरु असतो त्याची पहिलं तीरावरती नाव ही पोचतेच पोचते. हा माझा खूप मोठा अनुभव आहे जो मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. तर नक्कीच गुरु माना की ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील देखील अडचणी या पूर्णपणे नाहीशा होतील, तुम्हाला देखील चांगले दिवस हे यायला मदत होईल. त्याचबरोबर या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पूर्णपणे पालन करायचं आहे. केस हे धुतले तरी देखील चालतील, मात्र गुरुवारचे केस धुणं टाळा. शक्यतो पहिल्या दिवशी केस धुवायचे असतात आणि नंतर दसऱ्याला धुवायचे असतात. हे का? कारण 9 दिवसांमध्ये आपण जी काही देवी आईची सेवा करतो ती पूर्णपणे ऊर्जा आपल्यामध्ये सामावून घेण्याची ताकद ही स्त्रियांमध्ये असते आणि त्याच्यासाठीच हा नियम केलेला आहे शास्त्रानुसार की पहिल्या दिवशी केस धुतल्यानंतर म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी केस धुतल्यानंतर नंतर दसऱ्यालाच धुवायचे आहेत, कारण ती जी ऊर्जा आहे ती साठवून आपल्या जवळच राहावी या मागचा तो हेतू आहे. अन्यथा तुम्ही केस धुतलेत तरी देखील चालेल, काही सुद्धा हरकत नाही. मात्र या 9 दिवसांमध्ये जसं की आपल्याला माहीत आहे चांगल्या शक्ती असतात तर वाईट शक्ती देखील असतात. जिथं तुम्ही चांगलं करताय तिथं वाईट देखील आहे. तुमच्यावरती करणी वगैरे, भानामती किंवा वाईट दृष्ट लागण्याची सुद्धा शक्यता या 9 दिवसांमध्ये जास्त असते. त्याच्यासाठी आपण आपले जे कपडे आहेत ते बाहेर अजिबात ठेवायचे नाहीत. आपण आपले जे केस आहेत, केस विंचरल्यानंतर बऱ्याच जणींना सवय असते की केस कचऱ्यामध्ये टाकायचे, ते तर ती एक चूक पूर्णपणे टाळा. 9 दिवस एकही केस आपला घरातून बाहेर नाही गेला पाहिजे. तुम्हाला माहीत नाही समोरच्याची इच्छा कशी आहे, कोणत्या प्रकारे ती व्यक्ती तुमच्यावरती काळी जादू करेल हे तुम्हाला माहीत नसतं. त्याच्यासाठी आपल्या वस्तूंच्यावरती आपलं लक्ष पाहिजे पूर्णपणे. जे आपण अंगवस्त्र घालतो, अंगामध्ये कपडे घालतो ते स्वच्छ धुतल्यानंतरच कपाटामध्ये ठेवा. कोणालाही पटकन ते कपडे आपण घातलेले आहेत आणि नंतर घडी घालून तुम्ही तसेच ठेवले आणि नंतर एखादी व्यक्ती मागाय आली आणि तिला तुम्ही जर ते कपडे दिले तर जरी ती काळी जादू करणारी नसली तरी सुद्धा तिचे जर ग्रह खराब असले तर त्याचा सुद्धा दोष हा तुम्हाला लागायला सुरुवात ही होत असते. तर याच्यासाठी या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत त्या पूर्णपणे थांबवायच्या आहेत. रोजच्या रोज संध्याकाळी किंवा सकाळी आपल्या देवाची आरती या 9 दिवसामध्ये झालीच पाहिजे. आपल्या घरामध्ये अंगणामध्ये पाण्याचा सडा, जे की हळद पाणी असतं त्याचा सडा हा टाकलाच पाहिजे. त्याचबरोबर आपल्या दारामध्ये रांगोळी असलीच पाहिजे. या 9 दिवसांमध्ये कोणत्या रांगोळ्या काढाव्यात की ज्यामुळे घरामध्ये धनसंपत्ती यायला सुरुवात होते, याचाही व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तो देखील नक्की पहा. खूप सारे उपाय मी आज सांगितले आहेत, नियम सांगितले आहेत की ज्यामुळे जीवन अतिशय म्हणजे अतिशय सुखी होतं आणि त्याचा अनुभव आल्याशिवाय देखील राहत नाही. तर झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.